नमस्कार, मी Shrikant kadam. सदर व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा आठ जुलै ते बारा जुलैपर्यंत चालणार आहे. तर या वेळेत आपल्याला निफ्टीच्या लेवल काय असतील, बँक निफ्टीच्या लेवल काय असतील हे आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून एकदा सविस्तररित्या पाहून घेणार आहोत. फक्त तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या, व्यवस्थितरित्या या लेवल मी तुम्हाला समजावून सांगतो. चला पाहूया. जर आपण गेल्या athvdyachi market disha आपण दिलेली त्याच्यावरती जर व्यवस्थित तुम्ही नजर टाकली तर तुम्हाला लक्षात येईल की त्या दिलेल्या आठवड्याच्या मार्केटच्या दिशेनुसार मार्केट जवळजवळ तंतोतंत चालण्याचा प्रयत्न केला. ओके, तर आता या आठवड्यात मार्केटच्या दिशामध्ये आपण निफ्टीच्या आणि बँक निफ्टीच्या लेवल पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण निफ्टीच्या लेवल पाहूया. या ठिकाणी माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. ओके, या ठिकाणी माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे, व्यवस्थित लक्ष द्या फक्त. तर या ठिकाणी पहा, ही मी ट्रेड लाईन मारलेली आहे. ओके, काय केलेली ही ट्रेड लाईन अशी या ठिकाणी मी मारलेली आहे. या ट्रेड लाईनला जर व्यवस्थित तुम्ही लक्ष दिलं तर या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे, या ठिकाणी एक सपोर्ट घेतलाय, त्याच्यानंतर या ठिकाणी एक सपोर्ट घेतलाय आणि या ठिकाणी एक सपोर्ट घेतलाय. टोटल निफ्टीने चार वेळा सपोर्ट घेतलेला. ओके, आणि ही ट्रेड लाईन जी आहे ती अप ट्रेंडची आहे. ओके, अप ट्रेंडची ट्रेड लाईन आहे, मार्केट अप ट्रेंड डायरेक्शन मध्ये चाललेलं आहे आणि चार वेळा सपोर्ट घेतलाय, त्यामुळे ही ट्रेड लाईन आपल्यासाठी अतिशय महत्वाची भूमिका या आठवड्यात बजावणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, जर इन केस या आठवड्यात निफ्टीने ही ट्रेड लाईन तोडली, ओके, ही ट्रेड लाईन तोडली तर निगेटिव्ह व्ह्यू ठेवायचा. निगेटिव्ह व्ह्यू आपण कधी ठेवणार तर लक्षात ठेवा, ज्या वेळेला निफ्टीचा हा पहिला सपोर्ट आहे, ओके, हा पहिला सपोर्ट आहे चोवीस हजार एकशे सत्तरचा, चोवीस हजार एकशे सत्तरच्या खाली जर या आठवड्यात निफ्टी आला तर आपल्याला निफ्टीमध्ये अग्रेसिव्ह निगेटिव्ह व्ह्यू ठेवायचा आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या, कारण ट्रेड लाईनच्या तो खाली येणार. ओके, हा सपोर्ट तुटल्याच्या नंतर निफ्टीसाठी दुसरा सपोर्ट असणार आहे या ठिकाणी. ओके, या ठिकाणी असणार आहे चोवीस हजार पंधराचा. ओके, कितीचा आहे? चोवीस हजार पंधराचा. पण आपण एक राऊंड फिगर पकडला तर चोवीस हजारचा सपोर्ट पकडून आपल्याला चालायचा. ओके, चोवीस हजारचा सपोर्ट हा सायकोलॉजी सुद्धा आहे आणि टेक्निकली सुद्धा आहे. ओके, त्याच्यामुळे हा सपोर्ट सुद्धा खूप महत्वाची भूमिका या आठवड्यात आपल्याला बजावताना दिसणार आहे. ओके, तर हा सपोर्ट जर इन केस तुटला, एवढ्या सहजासहजी हा सपोर्ट तुटणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. पण जर सपोर्ट हा तुटला तर निफ्टी तेवीस हजार सहाशे साठ कडे येणार, म्हणजे या सपोर्ट जवळ निफ्टी या आठवड्यात येणार, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, तर तेवीस हजार सहाशे साठ कडे या आठवड्यात निफ्टी येण्याचा प्रयत्न करेल, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. कधी? चोवीस हजारचा सपोर्ट तोडला तर. आता आपण सपोर्ट पाहिले, वरच्या साईडला रेजिस्टन्स कोणते आहेत तेही लक्षात घ्या. वरच्या साईडला रेजिस्टन्स मध्ये आपल्याला हा पहिला रेजिस्टन्स आहे चोवीस हजार चारशेचा. ओके, कितीचा आहे? चोवीस हजार चारशेचा हा टेक्निकली आपल्याला रेजिस्टन्स दाखवतोय. चोवीस हजार चारशेचा रेजिस्टन्स या आठवड्यात निफ्टी तोडतोय तर आपल्याला ऑप्शन चेनच्या डाटानुसार दुसरा रेजिस्टन्स दाखवतोय चोवीस हजार पाचशेचा. कुठे? या ठिकाणी आपल्याला चोवीस हजार पाचशेचा रेजिस्टन्स दाखवतोय. सेकंड, चोवीस हजार पाचशेच्या वरती जर इन केस निफ्टी क्लोज देतोय, ओके, मी काय पा बोलतोय पहा, क्लोज देतोय तर निफ्टी आपल्याला चोवीस हजार आठशेची लेवल सुद्धा या आठवड्यात दाखवू शकतो. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता आपण काय केलं, निफ्टीच्या लेवल पाहिले, तसेच आता आपण एकदा बँक निफ्टीच्या लेवल पाहूया. ओके, चला आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. ओके, बँक निफ्टीच्या पण लेवल आपण गेल्या आठवड्याच्या जर ऑब्झर्वेशन केले तर बऱ्यापैकी चांगले चाललेले आहेत. तर या आठवड्यात कशा लेवल असणार आहेत ते लक्षात घ्या. सर्वप्रथम आपण काम करूया, निफ्टीला जशी ट्रेड लाईन मारलेली तशी बँक निफ्टीला एक ट्रेड लाईन मारूया. ओके, या ठिकाणी मी ट्रेड लाईन मारतोय बँक निफ्टीला. तर या ठिकाणी पहा, ट्रेड लाईन मारल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला ट्रेड लाईन ही बसलेली आहे. ओके, आता या ट्रेड लाईन वरती जर व्यवस्थित तुम्ही लक्ष दिलं तर या ठिकाणी सपोर्ट घेतलाय, या ठिकाणी सपोर्ट घेतलाय, या ठिकाणी सपोर्ट घेतलाय आणि आज परत या ठिकाणी सपोर्ट बँक निफ्टीने घेतलेला आहे. ओके, म्हणजे टोटल चार सपोर्ट बँक निफ्टीने घेतलेले आहेत आणि बँक निफ्टी सुद्धा ट्रेंड फॉलो करतोय. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता जर इन केस या ट्रेड लाईनच्या वरती आहे बँक निफ्टी तोपर्यंत आपल्याला पॉझिटिव्हच व्ह्यू ठेवायचा आहे. पण इन केस जर ही ट्रेड लाईन ब्रेक केली, ओके, ट्रेड लाईन ब्रेक केली आणि याच्या खाली म्हणजे बावन्न हजार दोनशे ऐंशीच्या खाली, ओके, बावन्न हजार दोनशे ऐंशीच्या खाली जर निफ्टी निघून आला, पहिला सपोर्ट असणार आहे त्याच्यासाठी तो या ठिकाणी असणार आहे. कितीचा असणार आहे? एकावन्न हजार नऊशे पन्नासचा. कितीचा? एकावन्न हजार नऊशे पन्नास.
जर एकावन्न हजार नऊशे पन्नासच्या सपोर्टच्या खाली या आठवड्यात बँक निफ्टी क्लोज देतोय तर आपल्याला सेकंड सपोर्ट असणार आहे एकावन्न हजार एकशे तीसचा या ठिकाणी. ओके, कितीचा असणार आहे? एकावन्न हजार एकशे तीसचा आपल्याला या ठिकाणी सपोर्ट असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, या ट्रेड लाईनच्या वरतीच जर निफ्टी स्टेबल होतोय, ट्रेड लाईनला फॉलो करत परत वरती चाललाय, तर लक्षात ठेवा या आठवड्यात आपल्याला बँक निफ्टीसाठी रेजिस्टन्स कोणते असणार आहे. पहिला रेजिस्टंट असणार आहे आपला त्रेपन्न हजार तीनशेचा. ओके, कितीचा असणार आहे? त्रेपन्न हजार तीनशेचा आपल्याला पहिला रेजिस्टन्स दाखवेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्रेपन्न हजार तीनशे त्रेपन्न हजार पाचशे पर्यंत आपल्याला रेजिस्टन्स या आठवड्यात आपल्याला बँक निफ्टीमध्ये दाखवत आहे. म्हणजे त्रेपन्न हजार तीनशेच्या नंतर लगेचच जवळचा रेजिस्टन्स म्हणून त्रेपन्न हजार पाचशेचा रेजिस्टन्स आहे, ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर आता आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचा चार्ट पाहिला. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की या आठवड्यात जो पीसीआर आहे वो पीसीआर खूप महत्वाचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर पीसीआर हाय झाला काय होतं की मार्केटला थोडासा खाली सोडण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यामुळे पीसीआर वरती अपडेट राहणं आपल्याला गरजेचं आहे. तर या आठवड्यात आपला जो पीसीआर आहे तो one point two zero three आहे. ओके, म्हणजे आजचा पीसीआर, मी रोजचा रोज तुम्हाला पीसीआर अपडेट करतो, तर त्याच्यामुळे त्याच्यावरती लक्ष ठेवायचं. तर या आठवड्यात आजचा जो मार्केट क्लोज झाल्याच्या नंतर पीसीआर आलेला आहे तो आहे one point two zero three हा पीसीआर आहे. त्याचबरोबर विक्स व्हॉलेटिलिटी जो इंडेक्स आहे तो पण आपला बारा पॉईंट सत्तर. ओके, म्हणजे विक्सला जर व्यवस्थित पाहिलं तर विक्स व्यवस्थितरित्या चाललेला आहे, एका व्यवस्थित डायरेक्शन मध्ये चाललेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर विक्स एकदमच हाय झाला तर मार्केट मोठ्या प्रमाणावरती व्हॉलेटाईल होत असतो किंवा मार्केटमध्ये चढाव उतार होत असतात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर सदर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व लेवल दिलेले आहेत निफ्टी आणि बँक निफ्टीच्या, त्या लेवलवरती लक्ष ठेवून आपल्याला येणाऱ्या आठवड्यात काम करायचं आहे आणि व्यवस्थितरित्या काम करायचं आहे. कोणतेही हेवी ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण मार्केट खूप हायर लेवलला आहे, त्याच्यामुळे छोट्या छोट्या ट्रेडमध्ये काम करणं आपल्याला तितकंच गरजेचं आहे. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. सदर व्हिडिओमध्ये दिलेल्या लेवल तुम्हाला आवडले असतील अशी एक मी आशा बाळगतो आणि या लेवल तुम्हाला आवडलेले असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर कराल अशी एक मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.